Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
खरं तर गेले मार्चमध्ये आम्ही खासदार श्रीरंग बारणे यांनी सुद्धा या विदर्भ कंपनीविषयी कमिशनर साहेबांना पत्र दिलं होतं की ही पिंपरी चिंचवड गोरगरीब लोकांची आहे, परंतु हे जे ठेकेदार आहे विदर्भ, हे अतिशय मनमानी कारभार करून यांनी लोकांस, <clears throat> गरीब लोकांस वेठीस आणलेले आहे. ते काय करतात की आज की कुठलीही गाडी उचलली असता, नो पार्किंग मध्ये केली असता, ते काय करतात की ती गाडी आपल्या डिव्हिजनला नेतात व डिव्हिजनला नेल्यानंतर तिथं स्वतः पोलीस नसून ते ठेकेदाराचे गुंड प्रवृत्तीचे लोक ठेवलेले वसुली करण्यासाठी. ते वसुली करताना ते त्यांच्या मनाने त्यांचा दंड सांगतात, कुणाला 1000 घे, कुणाला 1500 घे, 2000 घे. आम्ही पिंपरी चिंचवड नागरिक हे सरकारवर चुकी झाल्यास तर सरकारला भरण्यासाठी तयार असे, परंतु यांनी एवढी मनमानी केली चालू केलेली आहे की कुणाच्या तरी गुगल पे वर पैसे घे, कोणत्या तरी टपरीत घे, असं आम्ही वारंवार निदर्शनास आणलं. म्हणजे उदाहरणार्थ वाकडचा एक प्रकार घडला होता, आमच्या स्वतः कार्यकर्त्यांचा प्रकार होता, तेही आम्ही आज ACP साहेबांना निदर्शनास आणून दिले होते, DCP साहेबांना सांगितलं होतं, परंतु ते काही त्या जे ठेकेदारांनी ठेवलेल्या मुलांवर आहे ते काही काही कारवाई करत नाही, त्यांच्यावर अंकुश कुणाचा राहिलेला नाही.
म्हणजे भाऊ, एकंदर या कंपनीला काळ्या यादीत टाका किंवा त्यांचा जो परवाना दिलेला आहे, त्यांना टेंडर दिले, ते टेंडर रद्द करणार आहे, अशी आपण काही एक मागणी करणार आहात का?
नाही, आम्ही तर पहिल्यापासून सांगितलेलं आहे. आज वाहतुकीची कोंडी होती, आम्हाला हे मान्य आहे, परंतु ही जे ठेकेदार आणि त्याच्या गुंड प्रवृत्तीचे लोक आहे, जे त्यांच्या मनमानी आणि नागरिकांची लूट करावी करतात, तीच कुठंतरी थांबावी, ही आमची विनंती. आता DCP साहेबांना आम्ही पत्र दिलेले आहे, येत्या 5-6 दिवसात ही प्रवृत्ती थांबली नाही तरी पिंपरी चिंचवड युवा सेना व शिवसेना खासदार श्रीरंग बारणे तसेच शिवसेना उपनेता सुलभा उबाळे यांच्या खाली आम्ही निश्चित इथं मोर्चा आणू.
हो, एकंदरीत DCP साहेबांशी आपलं काही बोलणं वगैरे झालं काय विषयावर पत्र दिल्यानंतर?
DCP साहेबांना पत्र दिल्यानंतर ACP साहेबांसंग आमचं बोलणं आलं, ते म्हणले आम्ही त्वरित त्यांची मीटिंग घेऊन त्यांना आम्ही समजून सांगू आणि नोटिफिकेशन करू, परंतु आम्ही पत्र देऊनही त्यांनी त्यांना काही नाही. आज तुम्ही वाकड भागात जावा, सांगवी भागात जावा, निगडी भागात जावा, या प्रत्येक ठिकाणी मला कार्यकर्त्यांच्या तक्रारी आलेल्या आहे की हे आपल्याकडनं आम्हाला गुगल पे करायला लावतात, इकडे पैसे भरायला लागतात, मग ही तुम्ही सरकारची लूट का करता?
हो, एकंदरीत सामान्य जनतेलाच नाही पण एखाद्या कार्यकर्त्याची जरी गाडी उचलली तर ती कार्यकर्ता असला तर त्या कार्यकर्त्याची सुद्धा गाडी नेऊन ट्रॅफिक डिव्हिजनला लावली जाते. तो कार्यकर्त्याचा एक मोठा अपमान झाल्यासारखं जाणवलं जातं. अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहेत.
हो, बरोबरच. मला निश्चित पिंपरी चिंचवड शहरामधनं खूप फोन आलेले. तसं मी ACP साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं होतं, परंतु ACP साहेब, DCP साहेब यांच्यावर का कारवाई करत नाही हा पडलेला आम्हाला प्रश्न आहे. त्या खातीरच आम्ही खासदार श्रीरंग बारणे व उपनेत्या सुलभाताई उबाळे यांच्या नेतृत्वात इथं मोर्चा आणणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.